नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर YouTube चॅनलवर. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्याप 2024मधील pik vima भेटलेला नव्हता अशा शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्र सरकारने 34 जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. मित्रांनो, यासाठी 34 जिल्ह्यांमध्ये मंजुरी देखील मिळालेली आहे. मित्रांनो, या संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर हेक्टरी 12,000 ते जवळपास 40,000पर्यंत हा pik vima देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. यामधील कोणत्या पिकांसाठी हा pik vima देण्यात येणार आहे, तसेच हा कोणत्या हंगामातील pik vima असेल, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासाठी एक महत्त्वाची आणि आशादायक अशी बातमी आहे. pik विम्यासाठी राज्य सरकारने मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, आता वितरणाची प्रक्रियाही सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना वर्षभराच्या कष्टाची योग्य मदत मिळण्यासाठी पीक विम्याची योजना एक महत्त्वाचं पाऊल आहे. काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी होत्या, कारण त्यांनी केलेल्या अर्जावरती अपेक्षित तो निर्णय घेण्यात येत नव्हता. परंतु आता शासनाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या संदर्भातील सर्व माहिती आज आपण सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो, यामधील जर पाहिलं तर pik vima मंजुरी आणि याची वितरण प्रणाली. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने 34 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना pik vima मिळण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना विविध कंपन्यांमार्फत फायनान्स उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच राज्य सरकारने पंचायत समितीच्या माध्यमातून योजनेस मंजुरी देण्यात आली आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना योग्य वेळी मदत मिळू शकते. यावेळी अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नव्हती, त्यांचे नुकसान राज्य सरकारने भरून काढले नाही. मित्रांनो, आता जर पाहिलं तर राज्य सरकारने पीक विम्याच्या वितरणाचे कार्य प्रारंभ केले आहे. विविध जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना अधिकृतरित्या पीक विम्याचा लाभ देण्यासाठी आवश्यक ती प्रक्रिया ही सुरू करण्यात आली आहे. 9 कंपन्यांद्वारे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात म्हणजे DBTद्वारे ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील जर पाहिलं तर हेक्टरी मदत किती असेल, तर यामध्ये जर पाहिलं तर हेक्टरी 12,500 ते 40,000 रुपयापर्यंत ही मदत असू शकते. तर शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेल्या pik vima योजनेची हेक्टरी 12,500 ते 40,000पर्यंत ही रक्कम मिळू शकते. ही रक्कम शेतकऱ्यांच्या पिकांच्या प्रकारावर आणि पिकांच्या नुकसानीच्या प्रमाणावर व इतर घटकांवर ही आधारित आहे. तसेच pik vima योजना पद्धतशीर आणि विविध टप्प्यामध्ये सुरू करण्यात आली आहे. प्रत्येक शेतकऱ्याची कागदपत्रे आणि नुकसान पाहणी नोंदवून त्यावर आधारित अधिकृत निर्णय हा घेण्यात येणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना जर पाहिलं तर यामध्ये 100% नुकसान भरपाई मिळेलच असं काही नाही, पण जास्तीत जास्त रक्कम देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. मित्रांनो, 25% अग्रिम जे pik vima देण्यात येतो त्यासाठी मंजुरी मिळालेल्या शेतकऱ्यांना आता बाकीची रक्कमची वाट ही पाहावी लागणार नाही. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना या अगोदर 25% अग्रिम रक्कम मिळाली आहे त्या शेतकऱ्यांना आता 75% ही रक्कम देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 25% अग्रिम पीक विम्याची रक्कम ज्या शेतकऱ्यांना मिळाली आहे त्या जिल्ह्यांची नावे जर पाहिली तर सध्या महाराष्ट्रात 5 जिल्हे 25% अग्रिम मंजुरीसाठी पात्र ठरले आहेत. यामध्ये जर पाहिलं तर परभणी आहे, नांदेड, हिंगोली, धाराशिव आणि सांगली या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचा लाभ 25% अग्रिम मान्य करण्यात आलेला आहे. यासाठी शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी काही महत्त्वाची प्रक्रिया पार करावी लागणार आहे. तपासणी करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना पीक आणि नुकसान पाहणी अहवाल आधारावरच ही रक्कम मंजूर करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर DBTद्वारे पीक विम्याची रक्कम प्राप्त करण्यासाठी काय आवश्यक आहे? तर यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. DBTद्वारे शेतकऱ्यांना खात्यात पीक विमा रक्कम जमा केली जाणार आहे. यासाठी काही अटी आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्याला आधार कार्ड जोडले असणं आवश्यक आहे. तसेच आधार कार्डाच्या KYCची प्रक्रिया पूर्तताही झालेली असणं आवश्यक आहे. या दोन गोष्टी जर खूप महत्त्वाच्या आहेत. जर आधार कार्ड खात्याशी लिंक नसेल किंवा KYC पूर्ण झालेली नसेल तर शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात ही रक्कम मिळण्यास अडचणी येऊ शकतात. म्हणजे यातून या शेतकऱ्यांना अपात्र देखील करू शकतात. मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांना लवकरच पैसे मिळवता येण्यासाठी सर्व कागदपत्रे योग्य असणं आवश्यक आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पीक विमा योजना म्हणजेच कोणत्या पिकांसाठी हा पीक विमा देण्यात येणार आहे आणि कोणत्या पीक प्रकारासाठी ही पीक विमा योजना उपलब्ध आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सध्या सोयाबीन आहे, ऊस, तांदूळ, भात, मका या प्रमुख पिकांसाठी पीक विमा योजना लागू आहे. याबरोबरच आणखी 55 विविध प्रकारच्या पिकांसाठी देखील ही पीक विमा उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी आपले पीक विम्याच्या योजनेमध्ये समाविष्ट केलेले पिके पाहिली पाहिजेत. जे शेतकरी या पिकासाठी अर्ज करतात त्यांना पीक विमा वितरणाच्या यादीत समाविष्ट करण्यात येते. मित्रांनो, ज्या पिकांसाठी अर्ज केलेला आहे त्याच्या अंतर्गत विमा वितरण सुरू होईल. तसेच जर तुमच्याकडे पिकाचे सही कागदपत्रे असतील आणि तुम्ही एक पीक पाहणी केली असेल तर लवकरच तुम्हाला हा पीक विमा मिळू शकतो. तर मित्रांनो, पीक विमा मिळेल की नाही हे कसं तपासायचं? जर यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळवण्यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे आधार कार्ड लिंकिंग आणि दुसरं म्हणजे KYC पूर्ण असणे. याशिवाय पीक विमा मंजुरीच्या यादीत नाव देखील असणं आवश्यक आहे. आणि मित्रांनो, या सर्व गोष्टी जर पूर्ण असतील तरच हा शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील त्या कोणत्या गोष्टी आहेत? जर यामध्ये एक नंबर जर पाहिलं तर तुमच्या खात्याला आधार लिंक असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमची KYC देखील पूर्ण असणं आवश्यक आहे. तसेच तुम्ही पीक विम्यासाठी केलेल्या अर्जाची आणि तक्रारीची वैयक्तिक पाहणी केलेली आहे का? जर असेल तरच हा पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, जर या सर्व बाबी योग्य असतील तर लवकरच तुमच्या खात्यावरती या पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, आधार कार्ड लिंकिंग करा किंवा KYC पूर्ण असणंही आवश्यक आहे. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. पीक विमा रक्कम DBTद्वारे तुम्ही तुमच्या खात्यात प्राप्त करू शकता, पण यासाठी आधार लिंक करणं आणि KYC प्रक्रिया पूर्ण असणं आवश्यक आहे. याशिवाय जर तुमचं खातं आणि आधार कार्ड हे सुसंगत कागदपत्र असतील तरच या शेतकऱ्यांना हा पीक विमा देण्यात येणार आहे. यामुळे तुम्हाला पीक विमा रक्कम प्राप्त होण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर हे दोन निकष होते. एक म्हणजे आधार बँक लिंकिंग असणं आवश्यक आहे आणि दुसरी KYC पूर्ण असणं आवश्यक आहे. जर या दोन्ही गोष्टी असतील तर शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या बँक खात्यावरती या पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये पीक विम्याची रक्कम जर पाहिली तर 12,500 ते 40,000 रुपयापर्यंत पर हेक्टरी अशी आहे. तर मित्रांनो, यामधील जर सर्व माहिती आता आपण पाहिली तर 34 जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.